काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज संग्रामपूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने मी धावतो मतचोरी रोखण्यासाठी अशी मेराथान स्पर्धा आयोजित करण्यात आली. वरवड बकाल ते संग्रामपूर या 3 किलोमीटरच्या आत ही स्पर्धा घेण्यात आली. संग्रामपूर तालुक्यातील शेकडो युवकांनी या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. मोठ्या संख्येने युवकांची उपस्थिती यावेळेस या सभेला, या कार्यक्रमाला होती. यावेळेस प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ आणि पंचम असे 5 स्वरूपाचे बक्षीस यावेळेस देण्यात आले. यावेळी काँग्रेस पदाधिकारी आणि नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष टाकळकर यांनी उपस्थित मान्यवरांचा यथोचित सत्कार केला. सोबतच या मॅरेथॉन स्पर्धेला ज्यांनी सहकार्य केलं त्यांचासुद्धा सत्कार हा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आला. महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांनीसुद्धा यावेळेस उपस्थितांचा सत्कार केला. वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी यांचासुद्धा यावेळेस काँग्रेस कमिटीच्या वतीने सत्कार.
काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय श्री हर्षवर्धन दादा उर्फ बंटी दादा सपकाळ यांचा आज वाढदिवस. त्यांना संग्रामपूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तसेच संग्रामपूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने व काँग्रेस परिवाराच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना निरोगी उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून समाजाची सेवा घडो अशी श्री संत गजानन महाराजांच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो. आज या ठिकाणी तालुका आणि शहर संग्रामपूर काँग्रेस कमिटीच्या वतीनं मी धावतो मत चोरी रोखण्यासाठी अशा मेराथान स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ आणि पंचम असे 5 बक्षिसं या ठिकाणी ठेवले होते व 6 ते 10 पर्यंत प्रोत्साहनपर बक्षीस या ठिकाणी ठेवले होते. आज सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण या धावण्याच्या स्पर्धेत, मेराथान स्पर्धेत फक्त संग्रामपूर तालुक्यातील स्पर्धकांनाच सहभागी करून घेतलं. त्याच्यामुळं हे बक्षीस आपल्या संग्रामपूर तालुक्यातील धावपटूंना मिळणार आहे. आज सर्व धावपटू या ठिकाणी आले, मी त्यांचं स्वागत करतो आणि आभारही व्यक्त करतो की भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला प्रोत्साहन मिळेल.
असं कार्य तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येईल. सर्व काँग्रेस परिवार या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल तालुका शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आभार व्यक्त करतो. जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष आदरणीय प्रकाश भाऊ पाटील, राष्ट्रीय संयोजक राजीव गांधी पंचायत राज अविनाश उमरकर तथा सर्व तालुक्यातील ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचाही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ज्येष्ठ काँग्रेस नेते पठाण सर यांनीसुद्धा यावेळी सत्कार केला. रामविजय बुरुंगले यांच्या हस्ते या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक मिळवणाऱ्या तरुणाचा सत्कार करण्यात आला. 5000 रुपयाचे रोख बक्षीस, प्रशस्तीपत्र, शील्ड आणि एक झाड अशा स्वरूपाचा सन्मान करण्यात आला. सहभागी झालेल्या 1 ते 10 या युवकांना यावेळेस प्रमाणपत्र आणि शील्ड देण्यात आलं. तसेच बॅरिस्टर रामराव देशमुख शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजेश्वर बापू देशमुख यांनी पहिल्या 10 युवकांना प्रत्येकी 500 रुपयाचं रोख बक्षीस या ठिकाणी दिलं. तसेच या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचा सत्कारसुद्धा राजेश्वर देशमुख यांनी केला. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये एक ज्येष्ठ नागरिक म्हणून ज्यांनी सहभाग नोंदवला त्यांनासुद्धा रोख 500 रुपयाचं बक्षीस आणि सन्मानपत्र देऊन त्यांचासुद्धा गौरव या ठिकाणी करण्यात आला. तालुक्यातील काँग्रेस कमिटीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामन सुरेश इंगळेसह प्रल्हाद दातार, sakshidarnews, Sangrampur.